रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जय भीम, जय शिवराय. उम- उमेदवारी मिळण्यासाठी खूप ख- खडतर परिस्थितीतून गेलेलो आहोत आणि बाळासाहेब आंबेडकरांनी बहु- वंचित बहुजन आघाडीतून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. खरंच मनापासून बाळासाहेबांचे आभार. आणि आत्ता आम्ही खेड खेडेपाड्यात, वाड्यांमध्ये, वस्त्यांमध्ये आणि शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी फिरलेलो आहोत. स्वतः मी गेलेली आहे प्रत्येक ठिकाणी. शहरामध्ये प्र परिस्थिती बघितली तर तिथं खाजगीकरण आहे, नंतर रस्त्यांची कामं, कचरा, नंतर गटारी, हे जे प्रकार आहेत ह्यांची खूप हालत बेकार आहे. नंतर झोपडपट्ट्यांमध्ये गेलो तर त्यांना शौचालय नाही आहेत, नंतर बाथरूमची सोय नाही आहे आणि ज्या ठिकाणी ते राहतात तिथं लाईट, पाणी याची सुद्धा सोय नाही आहे. तर नक्कीच मी हा तर बदल करणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला जी उमेदवारी एक बाळासाहेबांनी दिलेली आहे महिला म्हणून, तर त्याचा नक्कीच मी फायदा घेणार आहे. कारण मावळमधून पहिली महिला खासदार हा इतिहास घडणार आहे. त्याच्यामुळं नक्कीच मला लोकांकडून, जनतेकडून आणि वाड्यांकडून खूप प्रतिसाद आहे की ताई नक्कीच आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि तशी जो ज्या भागामध्ये आम्ही पोचलो नाहीये तिथून आम्हाला कळलं जात आहे की ताई तुम्ही इथपर्यंत नाही आलात तरी आम्ही तुमचा प्रचार प्रसार हे सगळं चालू केलेलं आहे. मला कोणाबद्दल बोलायचं नाहीये, मी माझं सांगते. माझ्या पुढे कोण आहे, पाठी कोण आहे याचा मी विचार केलेला नाहीये. माझी जे माझं जे काम आहे ते जनतेसाठी आहे आणि उमेदवारी नसताना त्याच्या अगोदर सुद्धा मी जनतेसाठी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला कुठलीच भीती नाहीये की माझ्या पुढे श्रीरंगप्पा बारणे आहेत किंवा संजोग वाघेरे सर आहेत. माझं मी काम चालू केलेलं आहे आणि जनतेकडून मला तसा प्रतिसाद सुद्धा आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाड्यांमध्ये सगळीकडे बघितलं तर बचत गट आहेत, पण नुसते नावाला आहेत. कारण खेडेपाड्यात, वाड्यांमध्ये बचत गटाच्या नावाखाली फक्त चालवलं जात आहे बचत गट, पण त्यांना लघु उद्योग जे बचत गटातून जे साधन सामुग्री हे मिळते ती मिळत नाहीये त्यांना. शहरामध्ये पण तेच आहे. महिलांचे आरोग्याचे प्रश्न आहेत, नंतर बेरोजगारी आहे, चूल आणि मूल हा जो प्रश्न आहे तो अजून सुद्धा आपल्याकडे आहे आणि तो स मला सध्या सोडवायचा आहे. केलेला आहे बाळासाहेबांनी स्त्री शक्तीचा आदर. आणि असं कुठल्या पुस्तकात किंवा कायद्यात लिहिलेलं नाहीये की ज्यांच्या पाठी राजकारणाचा वारसा आहे त्यांनीच राजकारण केलं पाहिजे.
लिहिलं नाही का माझ्या?
लोकशाही आहे, कोणीही उभं राहू शकतं, कोणीही निवडणुका लढू शकतात, त्याच्यामुळे असं काही नाहीये.
त्यांना जाऊ द्या पुढे तनुजा.
फक्त मला एक आदर वाटतो बाळासाहेबांचा की त्यांनी स्त्री शक्ती आणि फक्त मावळमध्येच नसून रायगडमध्ये सुद्धा त्यांनी स्त्री शक्तीचा विजय केलेला आहे. तर नक्कीच आम्ही त्या अनुषंगानेच काम केलेलं आहे आणि नक्कीच प्रयत्न खूप केलेत, रिझल्ट समोर येईलच आपले.
सेटअप लावलाय.
तसं बघितलं गेलं तर खोपोली, रसायनी म्हणजे पनवेल या ठिकाणी कंपन्या भरपूर आहेत, पण तिथं जे स्थानिक आपली लोकं आहेत त्यांना रोजगार नाही आहे. कारण ते खोपोली आणि पनवेलच्या निम्म्यापेक्षा जास्त कंपन्या ह्या बंद पडल्यात किंवा त्यांचं स्थलांतर झालेलं आहे. तर हा जर मुद्दा जर आपले जर खासदार किंवा आमदारांनी जर उचलला नसेल तर थोडासा तो एक खूपच म्हणजे प्रश्नार्थक प्रश्न आहे, त्याच्यावरती विचार करायला भाग पाडतायत. कारण जर सामान्य लोकांचं आणि ज्या ठिकाणाहून तुम्ही निवडून येत आहे त्या सामान्य जनतेचा जर विचार करून जर तिथं जर आपला एक सुद्धा मुलगा कामाला नसेल तर ही खूपच गंभीर गोष्ट आहे. आणि तो दुसरं झालं रस्ते. रस्त्यांचा विषय आता तर चालूच आहे, खूप चालू आहे, कारण ऍक्सिडेंट एवढे होत आहेत. पळसदरीची आता एक सहा महिन्याची पूर्व पूर्वीची गोष्ट आहे, पाण्यासाठी ती मुलगी गेली असताना तिचा ऍक्सिडेंट झाला, तिच्यावरून गाडी गेली आणि तिचा जागेवरती मृत्यू झालेला आहे. म्हणजे पाणी शेजारी आहे पण त्यांना रस्ता क्रॉस करून जावं लागतंय डोंगरावरून येऊन. त्यामुळे पाणी, लाईट आणि खेडेपाड्यांमधले ज्या समस्या आहेत, आरोग्याच्या असतील, रस्ते, लाईट, पाणी ह्या तर आहेतच, याच्यावरती नक्कीच भर देणार आहे. आणि जे आपलं भीमाशंकर रोड आहे तो अजून स्थगित आहे, तो अजून झालेला नाहीये, तर ते पण आहेत. लेण्या आहेत, डोंगर आहेत आणि पर्यटन स्थळं आपल्याकडे खूप आहेत. माथेरानचा जर विषय घेतला तर तो तर खूपच गंभीर आहे, कारण त्याचं सुद्धा संवर्धन झालेलं नाहीये. आणि नक्कीच हे जे मुद्दे आतापर्यंत राहिलेले आहेत, गेल्या दहा पंधरा वर्षात झालेले नाहीयेत, ते पहिले पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.
आप असे काही पत्र आपल्याकडे आलेले आहेत का?
संघटना तर आहेत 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 दोन तीन संघटना आहेत, एक पोलीस मित्र संघटना आहे आणि अजून दोन तीन आहेत, पण मी अजून
All India Panther
all India panther सेना आहे आणि अजून दोन तीन आहेत, पण मला आता नाही ते हे आठवत आहेत. पण नक्कीच आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि जरी जनता माझ्या समोर जरी नसेल तर पाठीमागून मला सगळ्यांचा पाठिंबा हा आहे की आपली जी ताई उभी आहे ती पहिल्यांदा खासदारकीसाठी खासदारकीचा उमेदवार आहे आणि जर निवडून आली तर इतिहासामध्ये एक इतिहास घडणार आहे की मावळची पहिली महिला खासदार ठरणार आहे मी. आणि नक्कीच जनतेला मी एकच सांगेन की मी माधवी नरेश जोशी राहणार कर्जत. मावळ विधानसभेतून मी लढत आहे. तरी माझं जे निशाणी आहे ते ॲटो रिक्षा आहे आणि नऊ नंबरचं बटन आहे. तर जनतेला एकच सांगणं आहे की आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांना चान्स दिला, एक चान्स ताईसाठी द्यावा आणि भरघोस मतांनी मला निवडून द्यावं, एवढीच अपेक्षा. जय भीम, जय शिवराय.